नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संक्रांतीविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा करू नयेत, कोणते वस्त्र परिधान करावे किंवा करू नये, तसेच आपण सोन्याचे दागिने घालू शकतो का, हे ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहेत. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्याकारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावलं तर कसं चालेल, त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये? यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी आपण दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. संक्रांतीला गजरा लावावा का? या संक्रांतीला अनेक जण अशा अफवा फैलावत आहे की गजरा किंवा सोन्याचे दागिने हळद लावू नये, पण असं काहीही नाही. फक्त संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आल्यामुळे साडी किंवा कोणतेही पिवळे वस्त्र घालू नये एवढाच नियम आहे. गजरा लावायला काही हरकत नाही. धन्यवाद मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.